घाटी रुग्णालयात उपचार घेतलेल्या रुग्णांच्या प्रकृतीविषयी दिल्या जात असलेल्या औषधाविषयी माहिती आता त्यांच्या नातलगांना आणि नातेवाईकांना मेसेजवर समजणार आहे. घाटी प्रशासनाने यासाठी एक व्हॉट्सअप नंबर जारी केला. ही सुविधा कार्यान्वित केली आहे. त्यावर नातेवाईकांनी रुग्णाचं संपूर्ण नाव, दाखल वार्ड क्रमांक पाठवून विचारणा करावी. त्यानंतर कर्तव्यावर हजर निवासी डॉक्टरांना सदर वार्डमधून रुग्णाची माहिती घेऊन त्यांना कळवणं आता बंधनकारक आहे. ही सेवा 24 तास सुरू असणार आहे, असं देखील डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी सांगितलं आहे.
मराठवाड्यासह खानदेशातून घाटी रुग्णालयात उपचारासाठी रुग्ण येतात. 1177 खाटांच्या रुग्णालयात प्रतिदिवस 1,500पेक्षा अधिक रुग्ण उपचार घेतात. उपचारासाठी दाखल रुग्णांसोबत एका नातेवाईकाला थांबण्यासाठी परवानगी आहे. मात्र बहुतांश वेळेला ग्रामीण भागातून आलेल्या रुग्णांकडे मोबाईल उपलब्ध नसतो. काही कारणास्तव बंद झाल्यानंतर दूर असलेल्या नातेवाईकांना त्यांच्या प्रकृतीविषयी तत्काळ माहिती उपलब्ध न झाल्यानं चिंता वाटते आणि येथे यावं लागतं. त्यामुळं घाटी प्रशासनाने सर्व रुग्णांच्या नातेवाईकांसाठी एका मेसेजवर रुग्णालयाच्या प्रकृतीविषयी माहिती उपलब्ध करून देण्याची संकल्पना प्रत्यक्षात आणली. उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर प्रसाद देशपांडे, वैद्यकीय शिक्षक अधीक्षक डॉक्टर सुरेश हरबडे, डॉक्टर मारुती लिंगायत यांची उपस्थिती होती. डॉक्टर सुक्रे यांनी दिलेल्या माहितीनुसार नातेवाईकांनी 9272102427 या व्हॉट्सअप क्रमांकावर केवळ मेसेज करायचा आहे. त्यात रुग्णांचं संपूर्ण नाव, वय, दाखल वार्ड क्रमांकाचा उल्लेख करावा. त्यानंतर उपस्थित डॉक्टर सदर वार्डातून रुग्णावर सुरू असलेले उपचार, प्रकृतीची सद्यस्थिती काय, आवश्यक औषधाची गरज असल्यास त्याबाबत कळवेल. 24 तास ही सेवा सुरू राहील. भविष्यात विभागनिहाय ही सेवा सुरू करण्यात येणार असल्याचं सुक्रे यांनी स्पष्ट केलं आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.